ना किंग कोबरा आहे जो अजून
ते हा पाणी वगैरे पिऊन भरपूर दिवसांनी गावाकडचा फील आला.
आणि इथे अजून पाणी आहे बघा, जानेवारी महिना आहे. माझ्या पायामध्ये काटा घुसला इथे, सही होत आहे.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
हा अण्णा आहे माझा. हा हा इथे इथे कैऱ्या लागल्या आहेत.
कोण मुलगी भेटत नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चिंचेवर जातोय. पहिला दिवस आहे.
अबे आम्ही I
Shubham आलाय हाय, आणि हा दादा आहे आणि पुढे अण्णा गेलाय माझा, पाठी घर आहे माझा. मग आता आपण चिंचेवर सरळ पाठच्या
अबे काय बोलायचं आहे?
तुला आंबट चिंच
बाजूला जातोय.
आंबट
जरासा रिफ्रेश.
तर आता थोडासा कॉमेंट्री करायला ह्यांना जमत नाही, बट ठीक आहे, मला थोडंसं सपोर्टसाठी माझ्या व्हिडिओमध्ये आहेत. काय बोलतील ते माझ्या म्हणून ऐकून घ्या, एंटरटेनमेंट होईल तुमचा.
कॉमेंट्री कॉमेंट्री पाहिजे का तुम्हाला?
आणि आपण आता चालतोय पुढे पुढे. बघा घर मागेच आहे.
ऐकत नाही.
आता थोडंसं इथे दोन तीन मिनिटावर चिंच आहे, थोडंसं असं चढ उतर जागा आहे डोंगर, तिथून उतरणार मग खाली थोडीशी एक छोटीशी नदी आहे. ते आता पाणी नसेल त्याच्यात ह्या टाईमला, आपलं जानेवारीमध्ये जातोय तर थोडंसं असू शकतं पाणी.
तुझं पाणी मारायला पाहिजे होतं रे. आंबटचा वास आला बघ.
बघूया आपण. आणि चिंचा असतील तर मजा येईल अजून. आणि बघूया चिंचा आता पिकल्या असतील, मला वाटतं पिठलल्या असतील. तर आता जाऊन आपण बघूया कशा कच्च्या पण मिळत आहेत का. बघा पुढे.
वेल पण नाही.
ड्युअल अँड्रॉइडला आहे आता.
तर बघा तुम्ही सगळ्यां सगळं जंगल इकडे आहे असं, आणि हे असं डोंगर आहे आणि खाली दऱ्या बघू शकता तुम्ही समोरच्या बाजूला.
This is Rui. कुणाचं असा कोण विदाऊट लग्नाचा झाला तर यांचीच लग्न करायचं.
आता आम्ही जंगलात आतमध्ये चाललोय.
आता आपण
असं आहे काय? ए विनोद, तुला थोडासा गॅप.
अण्णा पुढे गेलाय, आतमध्ये एकदम दिसत नाही.
आता आपल्याला म्हणतात बघ, लग्न नाही झालं तर रुईचं लग्न होईल म्हणून, असा विषय.
आता हे लोक आहे ना इथे हे बोलतायत.
जर कोणाचं लग्न वगैरे झालं नाही ना तर हे माझ्यासारखं ह्याच्याबरोबर लग्न करू शकता. आता माझा एज वाढत चाललाय, कोण मुलगी भेटत नाही, त्याच्यामुळे आता मला असं काहीतरी या रुईच्या फुलांबरोबर लग्न करून मॅनेज करायला लागणार.
हा, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आता हे तुमच्याकडे पण हीच प्रथा आहे का, असे काय ते.
कोण पोरगी असेल तर सांगा.
आणि हे नॉलेज आहे ना, आता हे सांगतोय तर ह्या ह्याने सांगितलंय त्याच्या मित्राला, ह्या शुभम, तो आता आमच्या गावात फिरायला आलाय.
तुम्हाला अजून अजून गोष्टी एक्सप्लोअर करायला भेटतील, फक्त आमच्यासोबत कनेक्ट राहा.
तो आता चार पाच वेळा आमच्या गावी आलाय आणि त्याला आता इकडे आवडलंय, तर आता येतो. त्याचं गाव लांब आहे इथून, आमचं रायगडमध्येच आहे. तर तो येतो आता इथे जवळ दोन दिवस सुट्टी असेल तर. आणि आता आम्ही चाललोय. आणि इकडे बघा तुम्ही आमच्या गावी असे प्रोजेक्ट वगैरे आमच्या गावापासून दिसतात. हे कसलं प्रोजेक्ट झालंय ते आम्हालाच नाही माहीत, पण
ओ कूल कूल.
इथे आता हे प्रोजेक्ट झालंय.
आता कोणतरी रहिवासी दिसतात.
आणि आता आम्ही चाललो इकडे जंगलातून मस्त निसर्गमय वातावरणात चालण्याचा आनंद घेतात.
काजू काजूच्या बिया काढणारे लोक दिसतात.
आता ही लोक आहेत तिकडे रानात भटकतात, काय असे रानातले काजूच्या बिया, आंबे, करवंद काय असतील ते जमा करतात आणि मग विकायला जातात.
बाकी झालेत का काजू वगैरे कुठे?
हे बघा तुम्ही, आता आंब्यांना मोहर आलाय, बघू शकता तुम्ही. आता थोड्या दिवसांनी कैऱ्या लागतील इथे या आंब्याला. आणि इथे कलकीची झाडं, कलम आहे पूर्ण. इथे गवत जमा करून ठेवलं आहे लोकांनी.
आले ते बघ, कैरी आले तिकडे, इकडे ये.
आता आम्ही आता पुढे पुढे जाणार, तुम्हाला दाखवतो जसं काय काय आता ह्या टाइमला असतं जानेवारीमध्ये. तर आता हे काय काय आंब्यांची झाडांवरती कैऱ्या लागलेल्या असतात का ह्या टाइमला, काय काय आंबे पण झालेले असतात आणि नॅचरली आहे, त्यांना कोणता आपण रासायनिक खत वगैरे टाकत नाही. आता तुम्ही बघा इथे इथे कैऱ्या लागल्या आहेत. हा झाड आहे, त्याला बघा भरपूर साऱ्या कैऱ्या लागल्या आहेत आणि त्या झाडाला काहीच नाही अजून, मोहर पण फुटलं नाही. तर असं असतं, काही झाडं आहेत ना ते भरपूर हे देतात, पीक देतात. आता आतमध्ये भरपूर सारे काजू वगैरे त्यांना मोहर आला असेल, काजू येतील. आपण अर्ध्या वाटेत आलो इथे, चढायला थोडंसं हे होतंय.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन, काळदेव.
हा अण्णा आहे माझा. हा हा इथे ह्या दगड आहे. हा आम्ही आता मी पंचवीस वर्षाचा झालो आहे आणि माझा अण्णा तर आता तीस वर्षाचा आहे. तर आम्ही ह्या जंगलात इथे खाली उतरलो की ह्या दगडाच्या तिथे आम्ही निंगडीचा टाला असतो ते तिथे तोडून ठेवतो. ते तो आता बोलला,
आणि एक गोष्ट सांगतो, याने सकाळ सकाळी माझी चप्पल हरवली, याच्या याचा काय ऐकू नका, बावट आहे.
हा ते थोडंसं झालं कुठेतरी ठेवून गेलं. गावी चालतं ते, थोड्या टायमानंतर गेलो तर कोणी घेतले असेल ते आपल्याला मिळेलच. तर आपण आता एन्जॉय करूया इकडे आलोय तर. आणि आता दुसरा जुगाड केलाय चप्पलचा आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला गंमत. आता चिंचा असतील तर असतीलच मला वाटते, पण खूप मजा येईल आपण चिंचा मिळाल्या तर. काही नॅचरली असतं सगळं, आपण असं लावलं आहे त्यांना खत बी दिलं नाही. नाही जसं निसर्ग जेव्हा ते चिंचा येतात असतील तर मिळतील, नाही तर नाही. आणि नॅचरली सगळं. चालायला खूप थोडंसं हे होतंय, उतार जागा असल्यामुळे दगड आहेत. आता हे लोक बसले तिथे, इथून आपल्याला आता राईट साईडला आतमध्ये जायचं आहे. हे बघा पायामध्ये आहे ना असे काटे वगैरे लागतात, तर जरा सांभाळून चालावं लागतं. माझ्या पायामध्ये काटा घुसला इथे. आता आपण आतमध्ये राईट साईडला चाललो. इकडे खाली पण रस्ता, इकडे नदी आहे तिकडे. तर आता आपल्या राईट साईडला जायचं आहे. चिंचा आहेत का बघायला. आंब्यांना भरपूर सारं मोहर आलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आता हे लोक थोडेसे घाबरतात. ह्या ह्या जंगलामध्ये चिंचाच्या खाली एक आहे ना किंग कोबरा आहे, जो अजूनपर्यंत त्याला कोणी मारलं नाही, खूप जुना आहे. तर त्याची पूर्ण अशी प्रजाती असेल किंग कोबराचे, काय असतील वाढले असतील. तर हे जुनं आहे. हे बघा, हे एक चिंचाचं झाड आहे जे आधी नव्हतं, ह्याच्या वरती मोठं झाड आहे. त्याचे चिंचाचे काय बी वगैरे पडून मग इथे हे चिंचाचं झाड झालंय. हे तुम्ही बघा. तर त्याला अजून चिंच काय येत नाही. आणि इथे अजून पाणी आहे बघा, जानेवारी महिना आहे, एवढ्या वरच्या भागात पण अजूनपर्यंत पाणी आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि खूप स्वच्छ पाणी आहे बघा, मासे सुद्धा आहेत या पाण्यामध्ये. आपण बघूया, तुम्हाला दिसले तर दिसतील.
खूप स्वच्छ पाणी. तर आता जंगलातले जे प्राणी असतात ते बघा, पायांचे ठसे पण लागले तिथे. पुढे बघा तर जे डुक्कर वगैरे, वाघ वगैरे जे पा प्राणी असतात, ससे, तर आमच्या जंगलामध्ये जे प्राणी असतात, माकड वगैरे सगळे येतात, त्यांना पाणी लागतं तर पाणी प्यायला येतात, त्यांच्यामुळे त्यांचे ठसे पडले तिथे. आणि आता हे लोक आले तिथे. आता आपण चिंचेवर जाणार आहोत पुढे, मेन चिंच.
चिंच बघ, दाखव चिंच दाखव ती बघ.
एक चिंच
अरे चिंच, आता हे लोक बोलतात चिंच बघून आले ते लोक. चिंचेच्या झाडाला काही चिंच लागली नाहीत, म्हणजे ते आता उलगले असेल या टाइमला, डिसेंबर नोव्हेंबरमध्ये येते. हा चिंचेचं झाड आहे. तर आम्हाला चिंच काय मिळालेली नाही. तर मित्रांनो आता चिंचेवरती आलो होतो, चिंच तर तुम्ही बघितलेत, काहीच नाही. तर आमचा सगळ्यांचा मूड ऑफ झाला.
डिसअपॉइंट केलं आहे आम्हाला.
बट कैऱ्या आहेत त्या आम्ही घेऊन तोडून जाणार थोड्याफार खायला, तर मग तेवढा तरी एन्जॉय करू आलोय. तर चिंचा तर नाही मिळाल्या आम्हाला, बट हे पाणी तुम्ही पाहू शकता. आता इथे एकदम क्लिअर पाणी आहे, वॉटर आहे, ज्यावर तुम्ही ब्लॅक स्टोन वॉटर वॉटर म्हणून पिता एवढा महाग महाग घेऊन मुंबईला, ते आम्ही इथे असं नॅचरलीच आम्हाला मिळतं.
चिंच पण आली आहे.
तर अजून आहे ते ह्या टाईमला असं डोंगराळ भागामध्ये, तर मग तुम्ही असं पिऊ शकता इथे पाणी रानामध्ये आलात तर.
तुम्ही या, फक्त पाणी पिण्यासाठी तुम्ही इथे या.
फक्त पाणी पिण्यासाठी इथे या बोलताय.
खूप
जय महाराष्ट्र, मराठी बोला.
चला
खूप चांगलं वाटतंय हा पाणी वगैरे पिऊन. भरपूर दिवसांनी गावाकडचा फील आला. फिर आता तुम्हाला भरपूर काय दाखवण्यासारखं आहे, तर तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट राहा फक्त बस.
चला मग आपण दुसरी व्हिडिओ बनवूच.
बोल ना.
तर आपण आहे ना दुसरी व्हिडिओ बनवू. आता चिंचेचे व्हिडिओ झाले, आता आम्ही कैऱ्या तोडून जाणार, असंच जाणार नाही. आणि थोडंसं एक्सप्लोर करू, काय अजून आणखी दाखवायला मिळालं, व्हिडिओ मिळाली तर मग मी नक्कीच ती व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ब्लॅक ब्लॅक टी मध्ये.